अहो, मी नाच गाण्याचा प्रोग्राम करते.
आयो, लचकाचा नाही बाई, तू नाच गाण्याचा प्रोग्राम करतेस?
हो.
मी गाणं म्हणतो, तू नाचशील?
हा. हो ना.
हा चल बाई. पहिल्यांदा फॅशनवाली पाहिली मी. हा. कशी माहिती आहे? फॅशनवाली गावात आली, नवीन आयलनची साडी नेसली, वर खाली वर खाली वर खाली, जीव झाला वर खाली वर खाली, वर खाली वर खाली वर खाली. फॅशनवाली गावात आली, नवीन आयलनची साडी नेसली, वर खाली वर खाली वर खाली, जीव झाला वर खाली वर खाली, वर खाली वर खाली वर खाली. तुला ग पाहून झाले पोर दिवाने, तुला ग पाहून झाले पोर दिवाने, तुझ्यासाठी करतो मी नवे नवे गाणे. हो तुला ग पाहून झाले पोर दिवाने, तुला ग पाहून झाले पोर दिवाने, तुझ्यासाठी करतो मी नवे नवे गाणे, तुझ्यासाठी करतो मी नवे नवे गाणे. ही दिसायला लई चांगली, हिला फिरवाया रांग लागली, वर खाली वर खाली वर खाली, जीव झाला वर खाली वर खाली. दिसते कशी ही करिश्मा कपूर, दिसते कशी करिश्मा कपूर, सांज सकाळी तुझ्या माग माग पोर. हो दिसते कशी करिश्मा कपूर, दिसते कशी करिश्मा कपूर, सांज सकाळीच्या माग माग पोर, सांज सकाळी तिच्या माग माग पोर. दिसायला लई चांगली, हिला फिरवाया रांग लागली. वर खाली वर खाली वर खाली, जीव झाला वर खाली वर खाली वर खाली वर खाली वर खाली. फॅशनवाली गावात आली, नवीन नायलनची साडी नेसली. वर खाली वर खाली वर खाली, जीव झाला वर खाली वर खाली वर खाली वर खाली वर खाली वर वर खाली वर वर खाली. बाई खरोखरच माझा जीव वर खाली झाला.
तेच मी म्हणते की काय वर खाली झालं तुमचं?
बाई एवढ्या खोलातून नको विचारू, एवढ्या खोलातून जर विचार केलीस ना बाई, कोठं आहे माझा दंडात ठेवलं होतं नाही का, तो कुठं आहे?
हा. हा. असेल ना.
हा
हा.
बरं बाई, आता का म्हणतो मी जातो.
हा. काय म्हणता? हा.
साहेबांना मला टायमिंग दिला होता आणि आता जमायला
कोणाच्या?
आता कोणाच्या सांगू बाई, साहेबांना टाइम दिला होता 12:30चा, 1 वाजले.
हा. हा.
मी नाही गेलो तर ड्युटी नाही काढू शकते. मी जातो, उशिरा इकडे ड्युटी आहे, याची संपली आता बाई.
या. हा. हा.
पण एक गोष्ट आहे, जाता जाता सांगून ठेवतो, अशीच भेटत जातो.
काय? काय? हो ना.
हा चल मग येतो.
काय?
वा ना इकडे येऊ.
धोकेबाज,
दगाबाज, तू ना माझ्याशी गद्दारी केलीस. अरे तू त्या हवालदाराचा लंबा दांडा पाहून त्याच्या प्रेमात पडलीस.
अरे असं काऊन करतोस रे? मी तुझ्याशिवाय कधी करू शकतो काय सांग?
हा, करू शकतेस का?
हा? हा.
तुला माहित नाही बाई, त्याचा दांडा आहे ना, अरे त्याचा दांडा जेथे लागते तिथे सुजवून टाकते. त्याच्यापेक्षा माझ्या दांड्याचा माझा विचार कर.
हा. ए बघ, बरं जाऊ दे, चल खिसा दे पहिले.
आपला आपला काय ठरलाय? हा, तेच म्हणतो, आपला धंदा बरा, आपली पार्टनरशिप बरी ना, आपला हेही बरा.
हा.
बाप रे बाप, काढतो ना काढतो, पुरी महिन्याची पुट्टलच आहे. अर्धा तुझा ना अर्धा माझा.
देतो ना घरी घरी हा तो.
मग मारणं माझा काम आहे, लक्ष उडवणं तुझं काम आहे. विसरू नका.